जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे मोहरीची भाजी. तर तुम्ही पाहू शकता ही मोहरीची भाजी बघा अशी असते आणि असे त्याचे प पानं देखील अशा पद्धतीने आहेत. खूपच वे वेगळे पानं आहेत आणि मी सुद्धा पहिल्यांदाच बघितली आणि ते बाजारात आमच्या शेजारीच विकायला होती आणि त्या मावशी म्हणजे मी अजून बनवली देखील नाही म्हणून विचारलं की कशी बनवायची. मग त्या शेतकरी मावशीने सांगितलं की जिरं मोहरीची फोडणी देऊन आपलं मिरच्या, हिरव्या मिरच्या, कांदा वगैरे असं टाकू शकतो किंवा कांदा न टाकताही आपण बनवू शकतो. तर चला, तर मी पण त्याच पद्धतीने थोडी वेगळी बनवली आणि को ही भाजी मस्त स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. धुवून मी अशी आता बारीक चिरून घेत आहे भाजीला, तुम्ही पाहू शकता. तर आपण फोडणीला जेव्हा ती मोहरी देतो, मोहरी आणि राई पण म्हणतात, तर त्याचीच ही भाजी आहे मैत्रिणींनो. ही भाजी आपल्याला एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. पण इथे मी आता चिली फ्लेक्स, दोन हिरव्या मिरच्यासुद्धा कट केल्यात. त्याच्यानंतर खूप सारा थोडा लसूण जास्त घेतलेला आहे. तर आता ही भाजी आपल्याला अशी दोन तीन पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण भाजीला माती वगैरे असते. तर आता आपण भाजी अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेऊया मैत्रिणींनो. आता ही भाजी मी एक वाटीमध्ये, मोठ्या वाटीत काढून घेते. तर ही शेतातली भाजी आहे आणि मी देखील ही भाजी पहिल्यांदाच बघितली आणि पहिल्यांदाच इथे बनवणार आहे. तर तुम्ही कधी बनवलीत का मला कमेंटमध्ये सांगा मोहरीची भाजी. तर आता मी इथं कढई ठेवले. आता आपली कढई चांगली गरम झाली का मग तेल घालून घेत आहे. तर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आता. भाजी खूप छान लागते. तर तुम्ही देखील बनवत असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी पहिल्यांदाच ही भाजी बनवणार आहे. आता आपल्याला इथे फोडणी फोडणी द्यायची आहे. थोडं मोहरी घातले आणि थोडं जिरं घातलं. जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्याच्यानंतर इथे कट केलेला कट केलेल्या ज्या मिरच्या आहेत दोन, त्या घातल्या मी. त्यानंतर कट केलेला हा लसूणसुद्धा घालून घेते.
लसूण हिरव्या मिरच्या अशी फोडणी दिलेली आहे. त्याच्यानंतर चिली फ्लेक्स घालायचं आहे आपल्याला, आपल्या अंदाजाने कमी जास्त करायचं आहे. थोडी हळद घालून घेऊया. आता ही जी भाजी आपण धुवून घेतलेली आहे ती सुद्धा आता घालून घ्यायची आहे. आता सर्व भाजी मी घालून घेत आहे. आता भाजी आपण परतून घेऊया. सर्व बाजूने आपल्याला ही भाजी अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला कांदा घालायचा तर कांदाही घालू शकता. तर मी थोडी वेगळीच पद्धतीने बनवली. तर आता ही भाजी अशी परतून झालेली आहे आपली सर्व बाजूनी. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ आपल्या अंदाजाने, भाजी थोडीच होणार आहे तसे अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालून परत एकदा आपण सर्व मिक्स करून घेऊया भाजी. आता भाजीला आपण एक दीड मिनटं झाकण ठेवून घेऊया. त्याच्याच पाण्यामध्ये ही भाजी शिजणार आहे. आपल्याला पाणी घालायचं नाही. आपले एक दोन मिनटं झालेले आहेत. आता आपण भाजी परत एकदा अशी हलवून घेऊया. तर आपण भाजी सर्वकडनं अशी हलवून घ्यायची आहे. अजून मला वाटते इथे थोडं आपण झाकण ठेवूया. तर मस्त आपली भाजी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर पण छान लागते खायला. मेथीच्या भाजीसारखीच लागते खायला ही भाजी. तर तुम्ही बनवत असाल तर मला नक्की सांगा कशी बनवता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. कशी वाटली माझी ही मोहरीची राईची भाजी मैत्रिणींनो? चला मग भेटू पुन्हा व्हिडिओत.